लातूर लोकसभेची जी तयारी आहे ती आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये हा लातूरचा जो लोकसभा मतदारसंघ आहे राखीव आहे. या ठिकाणी आता मोठमोठ्या नेत्यांच्या ज्या सभा आहेत त्या सभा होत आहेत. काल उदगीर येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या महासरचिटणीस प्रियंका गांधी यांची सभा झाली. तसेच आता 30 तारखे रोजी लातूर येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. त्या अनुषंगानं आपण उदगीर नगरीचे 7 वेळा नगराध्यक्षपद ज्यांनी भूषवलं असे राजेश्वर निटुरे आहेत. त्यांनी नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. मला सांगा, लातूर लोकसभा आता निवडणुका आहेत आणि सुधाकर शृंगारे यांना दुसऱ्यांदा संधी भाजपानं दिलेली आहे. आपण भाजपमध्ये प्रवेश केलात, काय एकंदरीत परिस्थिती आता दिसून येते?
परिस्थिती काय नाही, बहुमतानं निवडून येणार सुधाकरराव शृंगारे. कोणी काही सांगितलं काही राहिलं तर मोदीच्या नावाखाली मोदींनी केलेलं काम तो निष्क्रिय आहे म्हणताच येणार नाही. त्यानं केलेले कामं हे केंद्राचे आहेत. हे कुठं गल्लीबोळात दिसणारे कामं नसते. तिथल्या रेल्वेचं काम केलं आहे त्यांनी. लातूरला जे जे कामं करता आलं ते ते कामं केलेले आहेत. उदगीरला जे करता आलं, जे केंद्राचे कामं आहेत ते करण्याचं काम शृंगारे साहेबांनी केलेलं आहे. राहिला प्रश्न भाजपचा, म्हणलं भाजप एक गेल्या 10 वर्षात एक विचारधारा घेऊन सर्वांगीण विकास या राज्याचं नाही या देशाचं मान उंचावेल असं जगामध्ये नाव केलेलं आहे. त्या माध्यमातून मग आता बरेच प्रश्न आहेत, बरेच प्रश्न सोडवलेले आहेत. बरेच आर्थिक परिस्थितीवर वरच्या लेवलला घेऊन गेलेली आहे. आपला देश 12व्या 13व्या क्रमांकावर होता, आज आपला देश 5व्या क्रमांकावर आहे. भविष्यात ते तिसऱ्या क्रमांकावर घेऊन जायचं त्यांचं स्वप्न आहे. त्या स्वप्नासाठी सर्व जे काय आहेत भाजप विचाराचे आहेत या बाकीचे जे विचाराचे जे आता घेतलेले निर्णय त्यांनी या 5 वर्षात अतिशय चांगले आहेत. काही जणांचे लोकांचे म्हणणं असतं की विरोधक हे विरोधी बोललंच पाहिजे, बोलल्याशिवाय विरोधक होऊ कसं शकतं आहे. त्याच्यामुळं मोदींनी केलेलं काम राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी, त्याचबरोबर फडणवीस साहेबांनी केलेलं काम अतिशय मोलाचं आहे. अतिशय चांगले मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत. नुसतं निर्णयच घेतले त्याला पूर्ण केलेले, हे फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर या तालुक्यापुरतं जर विचार केला तर या तालुक्यात भरमसाठ कामं या बनसोडे साहेबाच्या माध्यमातून झालेले आहेत, जे गेल्या 50 वर्षात झालेले नाहीत.
ते आता ह्या 4 वर्षामध्ये झालेले आहेत. हे लोकाला विकास दिसत आहे, दिसत नाही असं नाही. काही त्यांनी घरात करून घेतला नाही विकास आहे, कुठल्या गल्लीबोळात केलेला नाही, दिसण्यासारखे विकास केलेले आहेत. पार तोगरी पार कर्नाटक बॉर्डरपासून निघालं तर इकडल्या अहमदपूर बॉर्डरपर्यंत जाईपर्यंत कामं झाले, तर इकडून निघालं तर ते नांदेडच्या बॉर्डरपर्यंत जाईपर्यंत कामं झालेले आहेत. रोडचे असतील, पुलाचे असतील, नाल्याचे असतील, या शहरात सर्व जोडणारे रोड केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व समाजाला म्हणतो, एक नाही काही नाही, मराठा समाज असेल, लिंगायत समाज असेल, मुस्लिम समाज असेल, जंगम समाज असेल, या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम, त्यांना भवन बांधून देण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर प्रशासकीय विचार केला तर या जिल्हा उदगीर तालुक्याचं जिल्हा व्हावं, ही निर्मिती करावं ह्या उद्देशाने त्यांनी जी कल्पना करून काम केलेलं आहे. तिकडे लिंगायत भवनापासून सुरू झालं, बसस्टँडचं नवीन इमारत होत आहे. त्याचबरोबर इथं जर या शहरात जर विचार केला तर दुसरी जिल्हा परिषदची बिल्डिंग जशी पाहिजे तशी पंचायत समितीची बिल्डिंग झालेली आहे. तहसीलची बिल्डिंग आणि प्रशासकीय बिल्डिंग आहे कलेक्टर ऑफिसच्या उद्देशानं केलं करण्याचा उद्देश त्यांचा मानत आहे. पुढे छत्रपती भवन आहे, त्याचबरोबर हॉस्पिटलचं काम करून घेतलेलं आहे. हे सांगत असताना मग तेच पुढे आलं, उद्या SP ऑफिसची गरज पडली तर पोलीस स्टेशनचं काम करून घेतलं, नुसतं पोलीस स्टेशनचं करून घेतलं आणि सगळ्या पोलीस कर्मचाऱ्यासाठी वसाहत बांधून काढले, 5-6 मजली टोले जंगाशी वसाहत पाडल्या. पुढे रेस्ट हाऊस एक होतं जुनं, अजून अद्ययावत रेस्ट हाऊस 2 करून घेतले. तर एक उदगीरला शहरामध्ये केलं, एक तिथं वेटरनरी कॉलेजला केलं. या सर्व विकासाच्या सर्वांगीण विकासाची कल्पना करून या माणसांनी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. भविष्यात या पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. पाण्याचा प्रश्न का स्वतःकडे पाण्याचं खातं होतं. मी आता अटल योजना, ती योजनाच झाली पाण्याची योजना म्हणजे अमृत अटल योजना या भाजप सरकारनं काढल्यामुळं आणि स्मार्ट सिटीमुळं हे होऊ शकलं. अमृत अटल योजना ही या भाजप सरकारनं केल्यामुळं मागले जे नॉर्म्स होते, काही अडचणी होत्या, काही सँक्शन देण्यासाठी जे अडचणी होत्या त्या सगळ्या दूर केल्या अटल योजना. त्या योजनेमध्ये हे उदगीर हे आल्यामुळं हे शक्य आहे. बाकीच्या तालुके आले नाही पण उदगीर आल्यामुळं ही योजना मंजूर झाली. आणि पुढच्या 50 वर्षाचा प्रश्न पाण्याचा हे इथंही राज्य सरकारला भाजप सरकार होतं, वरी भाजप सरकार होतं, त्यांच्या सहकार्यानं झालेलं झालं नाही असं म्हणता येणार नाही. पण कोणी मी केला म्हणून म्हणण्यात काय अर्थ तथ्यच नाही ना. कारण म्हणजे ठराव म्युन्सिपाल्टीत करावं लागतं, एस्टिमेट म्युन्सिपाल्टीत करावं लागतं, मान्यता घ्यावं लागते, TS घ्यावं लागते, प्रशासकीय मान्यता घ्यावं लागते. इथून एक नाही 53 वेळेस चक्रा केल्या तर एवढ्या क्युरीज काढलेल्या होत्या. हे सगळं पूर्ण करण्याचं काम ते उदगीरवाल्याचं पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे, रोडचा प्रश्न मिटलेला आहे. ह्या सगळ्या भाजपच्या
काल मेळावा होता भगीरथीमध्ये, माजी आमदारांनी तिथं बोलत असताना म्हणाले की मी होतो म्हणून हे लिंबोटीचं पाणी आलं असं.
ते ते चूक ते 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 चुकीचं बोलले, ते बोलायला न पाहिजे तसं. त्यांना तेच माहिती नाही ती हे कसं आली. अटल अमृत योजना हे जर मंजूर झाली नसती तर कोणालाही आली नसती. मी न तू म्हणायची काही गरजच नाही का. त्यांनी पाठवल्यावर मी प्रस्ताव एकदा आणि तीनदा पाठवल्यावर कॅन्सल होऊन वापस आलं, पाणी परवानाच दिलं नव्हतं. त्यांनी प्रयत्न केलं, केलं नाही असं नाही, पण त्यांनी आलं नाही. पण हा प्रस्ताव हे नगरपालिकेनं केलेला आहे, नगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे. ही योजना जर कुठं मंजूर झालेली असली तर व्यंकय्या नायडू म्हणून जे यापूर्वीचे उपराष्ट्र होते ते नगरविकास मंत्री असताना त्यांच्या माध्यमातून आपण करून घेतलेले. हे उगाच चुकीचं काही नाही. माझ्यापाशी रेकॉर्ड आहे, सह्या आहेत, पूर्ण रेकॉर्ड नगरपालिकेत आहे. हे आमदारांना म्हणण्यानं होणंच नव्हतं ना. 22 काही कंडिशन ते नॉर्म्स पूर्ण केल्यावर ते झालेली योजना आहे. आमदार फिमदारच्या म्हणण्याला काय कायद्यात, म्युन्सिपाल्टी ॲक्टमध्ये आमदाराचा काही संबंधच नाही ना. मग
ह्या आता लोकसभेच्या निवडणुका आहेत, म्हणजे प्रत्येक ठिकाणी बैठका होत आहेत आणि असं अंतर्गत जर गटबाजी होत असेल की मी केलं किंवा तू केलं असं जर होत असेल तर याचा फटका
ते ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजे ना. आम्ही तो विषयच काढला नव्हता, त्या विषय त्यांनी काढला आणि त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. ज्यांनी बोललं त्यांनी विचार केला पाहिजे त्याचा.
म्हणजे काँग्रेस राजकारण करते की यांच्यामध्येच फूट आहे आणि याचा फायदा आम्हाला होणार आहे लोकसभेला.
मी काय म्हणायचं, फूट आहे आणि हे फूट करणाऱ्यांनी त्याचा फायदा घेणाऱ्यांनी घेत राहावं, विचार करत राहावं. त्याचा असं थोडंच आहे. पक्षात शिस्त आहे, असतात गटबाजी कमी जास्त प्रमाणात असतात. त्यांना त्यांचं भवितव्य असलं तर त्यांनी गटबाजी करू नये. त्यांना जर जीवना पुढे या पक्षामध्ये त्यांचं जर भवितव्य असलं, गटबाजी करू नये, हे साधी गोष्ट आहे. सर्वाला घेऊन चाललं पाहिजे, सर्व विरोधकाला आपलं केलं पाहिजे, तरच तो माणूस राजकारणात टिकू शकतो आहे.
काल जिल्हा परिषदवरती मेळावा म्हणजे सभा झाली आणि अभय साळुंके काँग्रेसचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी बोलता बोलता नाव न घेता म्हटले की आमच्यातले बरेच जण भाजपमध्ये प्रवेश केले आणि आता ही सभा बघून त्यांना असं वाटतंय की आता उगाच त्या भाजपमध्ये प्रवेश केलो, असं एक त्यांनी बोलता बोलता म्हटलं.
ते आमचे मित्र आहेत चांगले, अभय साळुंके, अज्ञान आहेत. याच्या पहिला असे शेकडो सभा झालेले आहेत 40 वर्षात. त्यांना माहीत नाही, त्यांचं वय जेवढं आहे तेवढं राजकारण केलेलं आहे उदगीरमध्ये, त्यांना माहीतच नाही. हे पहिल्यांदा त्यांनी बघितलं असल्यामुळे त्यांना वाटलं हे बाहेरून आणून लोकं केलेले, 7-8 हजार लोकं आणणं काही फार अकलीचं काम नाही. कुठून कुठून आणले होते कारखान्याचे लोकं, सगळे शेतकरी फिरलेलं माहिती आहे, लोकांनी गाड्या आणलेले माहिती आहे, कर्नाटकातून आलेले माहिती आहे ना, निलंग्याहून आलेलं माहिती आहे, अहमदपूरहून आलेले माहिती आहे. त्याच्यामुळे तो काय विशेष छोटा आहे, त्यांना माहीतच नाही. लोकं जमा करून लोकं बघ सभा ते ग्राउंड किती बाय कितीचं आहे, तुम्ही मंडप किती बाय कितीचं मला खुर्च्या किती टाकली, इथून इथपर्यंत आमच्यापाशी रिपोर्ट आहेत. ते तुम्ही सांगत बसायची काही गरज नाही बाहेरून. तुम्हाला अशी पाळी आली की प्रियंका गांधीला तालुक्यासारख्या जागी येऊन का कार्यक्रम घ्यायची पाळी आली, हे दुर्दैव आहे. तुम्ही तुमची ताकद 50-50 हजार लाख लोक बोलून लातूरला दाखवलं तर ते योग्य होतं. ज्यांच्या घरात गेले 40-42 वर्ष दोनदा मुख्यमंत्रीपद राहिले, 7-8 कारखाने आहेत, सत्ता भोगतात, त्या पक्षामुळे मोठे झालात, त्या तिथं प्रियदर्शिनीचं नाव काढून टाकून प्रियदर्शिनी म्हणजे इंदिरा गांधीला तुम्ही हार घालायला घेऊन जाता, हे योग्य वाटत नाही ना. त्यांचं नाव काढायचं आणि त्यांचे आले नात आले की घेऊन जाऊन तुम्ही हार घालायला घेऊन जाता, नावाचा बेपत्ता आहे. त्यांना वाईट वाटायचं काहीच कारण नाही, विचारातून गेलेलं आहे. तुमच्या चुकीचा निर्णय काँग्रेस संपवण्याचं काम जे तुमचं चालू होतं त्या विचारानं केलेलं आहे. आणि तुम्ही आज ना उद्या भाजपमध्ये येणार म्हणून आपण पहिलं निघून गेलेलं बरं म्हणून आलेलं आहे. त्याच्यात काय असतंय, असं काहीच नाही, फार मोठी गोष्ट नाही ती.
आता एकीकडे जर बघितलं गेलं तर दोनदा मुख्यमंत्रीपद त्यांच्या घरामध्ये राहिलेलं आहे आणि
दोनदा म्हणून तीनदा मिनिस्टरपद आहे ना, राज्यमंत्रीने हे दिलेलं आहे ना दिलीपरावला, त्याच्यानंतर ह्यांना राज्यमंत्री दिले, ह्यांना कॅबिनेट मंत्री दिले.
आणि आणि असं असताना म्हणजे बाहेरून उदगीरसारख्या ठिकाणी प्रियंका गांधीला आणावं लागते आणि शक्ती प्रदर्शन करावं लागते. हे उदगीरकरांना कुठेतरी वाटतं की देशमुखांची ताकद संपली आहे का?
ताकद संपली का म्हणायची गरजच नाही ना. तुम्ही उदगीरचेच कार्यकर्ते, उदगीरचे, मी जिथं 40-42 वर्ष तू कशामुळं गेलं, काही पक्षामुळं गेलं नाही, काही नाही. तुमच्या काम करण्याची जी पद्धत आहे, काँग्रेसला कार्यकर्त्याला घेऊन चालण्याचे, कार्यकर्त्याला शक्ती द्यायचं, कार्यकर्त्याला ताकद द्यायचं, ही काम न करता तुम्ही ज्या पद्धतीनं करायला लागलं ती ती चुकीची पद्धत आहे. त्याच्यावर चाललेलं आहे. तुम्ही कार्यकर्त्याला वेळ न देणं, अपॉइंटमेंट मागणं, ह्या सगळ्या चुकीची पद्धत चालली आहे. तुम्ही जे चालले ते फोन न घेणे लोकांचे, फोन कुठं डायव्हर्ट करणे, हे शोभत नाही, नेत्याला हे शोभत नसतं आहे. कार्यकर्ते आल्यावर तिला तुम्हाला वेटिंगला थांबतं, तुमचा PA time देत नाही, हे कार्यकर्ता कसं कसं टिकेल? कारण इथून यायचं 60-65 किलोमीटरवरून, तिथं आल्यावर तुमच्यापाशी वेळ नाही. एकतर पहिलं येणार तुम्ही महिना 2 महिन्याला, आणि त्याच्यानंतर तुमच्यापाशी वेळ नाही. ह्याच्यातून काय कार्यकर्ता टिकू शकत नाही. आम्ही काम करून क्रेडिट तुम्हाला देत होतो नेते म्हणून, हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. तुम्ही येऊन काही काम केलं का, तुम्ही काम केलं तर भरपूर विकास. आता ते करायला बनसोडे साहेब करायला लागलेत ना काम, घरापर्यंत दारापर्यंत आणून काम करून दिलं, सन्मान सगळ्याचं सन्मान करलं, सगळ्याला आदरानं बोलणं, सगळ्याला घरापर्यंत येऊन त्यांच्या अडचणी, त्यांचे प्रश्न त्यांचं सोडवण्याचं काम करणं, सामाजिक कार्यक्रम, कोणाचं लग्न सोडणं, कोणाचं माती सोडणं, कोणाचं ढवाळ जेवण सोडणं, कोणाचं पाळणं सोडणं, हे नैतिक जबाबदारी तुम्ही जी सामान्य लोकांच्या अडचणी नुसतं काही रोड नाल्या केलं हेच नाहीत, त्यांच्या सुखादुखात जाणं, त्यांना आपलंसं वाटणं, असंही कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे ना पुढच्या 5 वर्षात.
आता डॉक्टर काळगे जे आहेत ते उमेदवार आहेत काँग्रेसचे आणि एक काँग्रेसकडनं असं म्हटलं जातं की लिंगायत, मराठा आणि मुस्लिम हा मतदान म्हणजे वोटर जो आहे तो आमच्याकडे वळलेला आहे आणि विजय आमचा निश्चित आहे.
काळगे हा उमेदवारच होऊ शकत नाही, मी ह्या मताचा आहे. काय योगदान आहे काळगेचं, काय संबंध आहे? जिथं दलित तुम्हाला एक दलित मिळू शकत नाही अख्ख्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये एक दलित तुम्हाला चालत नाही, मातंग चालत नाही, चांभार चालत नाही, या मागासवर्गीय दलित चालत नाही, एक दलित तुम्हाला एकही असं नेतृत्व करण्यासारखं मिळत नाही का? तुम्ही एक धंदा करून करून खावलालेला 25-30 वर्षाचा डॉक्टर, त्याला तुम्ही लालच देऊन तुम्ही देतो म्हणल्याशिवाय त्यानं तयार थोडंच होणार आहे. त्याचं काय योगदान आहे पार्टीसाठी, समाजासाठी काय योगदान आहे डॉक्टरचं? त्यांनी त्याचा पेशा केलेला आहे. एखाद्याला डोळे पाहिले, या डोळ्याचं ऑपरेशन केलं, पैसे घेऊन केलेलं आहे. समाजसेवा म्हणून फ्रीमध्ये कोणाचं केलं का विचारा त्यांना. का काँग्रेस पार्टीसाठी काही याच्यापूर्वी 10 वर्षात 25 वर्षात कधी काम केलं? जातीसाठी करत नाही. जातीचं नेतृत्व संपवायचं आणि त्यांचे वोट, मतदाराचे वोट मागायची ही कुठली पद्धत आहे? एकीकडे तुम्ही बसवराज पाटलाचं नेतृत्व संपवणार, एकीकडे तुम्ही शिवराज पाटलाचं नेतृत्व संपवा म्हणणार, दुसरीकडे दुसऱ्या लिंगायताचं नेतृत्व तयार झालेलं तुम्ही संपवणार आणि एकीकडे म्हणणार त्या लिंगायताचे मतं पाहिजे म्हणणार, असं कसं शक्य आहे ते? आणि काय ते गुरु आहेत आमचे डॉक्टर काळगे हे गुरु आहेत, त्यांचा आम्ही आदर करतो. ते आमच्या घरी पूजेला यावं, आमची पूजा करावं, आम्हाला आशीर्वाद द्यावं, दक्षिणा घ्यावं, इथपर्यंत ठीक आहे मर्यादा. राजकारण समाजकारणात तिथं काही संबंधच येत नाही ना गुरु आणि शिष्याचा.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपचे उमेदवार जे आहेत सुधाकर शृंगारे, नेहमी म्हणजे त्यांच्या शिक्षणावर बोललं जातं, ते 10वी पास आहेत आणि आमचा उमेदवार हा उच्च शिक्षित आहे, असं एक वारंवार म्हणजे पसरवलं जाते समाजात.
तुम्ही या लोकसभेमध्ये बघितलं 25% मिळते शिक्षण. बुद्धीनं आणि विचारानं मोठा असला माणूस तर शिक्षण घेतलेलंच असं पाहिजे असं गरज नाही. वसंतदादा किती शिकले होते, या देशाचे दोनदा मुख्यमंत्री होते, राज्यपाल होते, असं म्हणताच येणार नाही. असे बरेच लोक आहेत जे कमी शिकलेले मोठ्या पदावर गेले. तुमच्या विचारातून आहे, तुमच्या कामातून आहे. शिक्षण कोणाचं काय काढून काही पण आता बरेच PhD झालेले, डॉक्टर झाले आहेत, IAS झालेले आहेत, तिथं पदावर त्यांनी काय करायला आहेत? जे की बसलेले आहेत समजा राजकारणात आहेत ना, त्यांनी काय करायला आहेत? असं काहीच नसतं.
त्या त्या परिस्थितीत तिथले तिथले निर्णय घेणं, त्या प्रवाहात त्या पक्षाच्या लोकाच्या, सामान्य लोकाचे प्रश्न सोडवणं, प्रश्न अडचणी दूर करणं हे नेत्याचं कर्तव्य आहे. ते करत आहेत बिचारे.
आता आपण भाजपमध्ये आहात आणि आता 7 तारखेला मतदान होणार आहे. काय कशी बांधणी आहे, आता काय तुमचे प्रयत्न असणार आहे?
काय जास्तीत जास्त संख्येनं कसं भाजपला यश मिळवून देता येईल, विजयी करता येईल, प्रयत्न असणार आहे. आत्तापर्यंत मी काय भाजपला केलो नाही. पहिल्यांदा माझं जसं राजकारणात पाऊल ठेवलं तसं मी पहिल्यांदा करायला लागलो, तर जास्तीत जास्त मतानं शृंगारेंना विजयी करण्याचा प्रयत्न करून मोदीच्या पर्यंत त्यांचं सहकार्य मिळेल ह्याची व्यवस्था करायची आहे.
तर हे होते राजेश्वरजी निटुरे. लोकसभेचे जे उमेदवार आहेत भाजपाचे सुधाकर शृंगारे यांना जास्तीत जास्त मतांनी विजयी.